गणगणगणात बोते. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज गजानन महाराजांच्या पारायणाचा चौथा गुरुवार आहे. तर दरवेळेसप्रमाणे मी पूजा मांडून घेतली. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, मी पहिल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे की गजानन महाराजांची पूजा कशी मांडतात. आणि नंतर मग मी महाराजांसाठी 11 गुळ शेंगदाण्यांचे मोदक करून घेतले. त्याचबरोबर रांगोळी, अभिषेकसाठी जे काही सामान लागतं ते जवळ आणून ठेवलं. त्यानंतर मग महाराजांची पूजा करून घेतली. त्याचबरोबर देवपूजा देखील राहिली होती, ती देखील करून घेतली आणि स्वामींचा देखील अभिषेक करून घेतला. त्याचबरोबर जे काही फळं असतात ते देखील आणून ठेवले महाराजांसाठी आणि रांगोळी वगैरे काढून घेतली आणि अगरबत्ती, दिवा हे ते सगळं लावून घेतलं आणि अध्याय चौथा वाचून काढला. तसंच मी तुम्हाला अध्याय चौथ्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर अध्याय चौथ्यामध्ये असे खूप सारे प्रसंग आहेत, त्यातील एक मी प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. अध्याय चौथ्यामध्ये काय होतं, अक्षय तृतीयेचा एक दिवस असतो. हा अक्षय तृतीयेचा दिवस विदर्भात खूप मोठ्या प्रमाणात सण म्हणून साजरा केला जातो. या सणाला पितरांसाठी पूजा करतात, त्याचबरोबर नैवेद्य देखील करतात. हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्या दिवशी झाले काय होते, महाराजांना चिलमीसाठी विस्तव पाहिजे होता. महाराज त्यांच्या आजूबाजूला खेळणाऱ्या मुलांना म्हटले की जा जानकीराम सोनारांकडून विस्तव घेऊन या. तर मुलांनी त्यांचा आदेश मानला आणि जानकीराम सोनारांकडे गेले. तर तेवढ्यात काय झालं की जानकीराम सोनारांकडे आल्यानंतर सर्व मुलांना सांगितलं की मुलांनी त्यांना सांगितलं की महाराजांना चिलमीसाठी विस्तव पाहिजे आहे. तर जानकीराम सोनार त्यांच्यावर खूप रागावले आणि ते म्हटले की अक्षय तृतीयाच्या दिवशी मी विस्तव कोणाला देत नसतो. मग त्या मुलांनी खूप विनवणी केली की अहो, हे गजानन महाराजांसाठीच पाहिजे आहे, चिलमीकारणच पाहिजे आहे, कारण हा विस्तव साधूसाठीच पाहिजे आहे, कारण काही असो तरी त्यांनी नाहीच देणार असे म्हटले. त्यावर सोनार म्हणजे जानकीराम सोनार रागवले आणि रागवून म्हटले, गजानन कशाचा पुण्यवान साधू, तो चिलीम पितो, कोणता साधू चिलीम पित असतो का? तर ही चिलीम खरं तर गजानन महाराजांना एका गोसावींनी दिली होती नवस फेडण्यासाठी. त्या गोसावीच्या नवसासाठी गजानन महाराजांनी त्याचा स्वीकार केला होता. जानकीराम महाराजांवर खूपच म्हणजे खूप काही काही बोलले जानकीराम महाराजांना, ते साधू नाहीत, जर ते खरंच साधू असतील तर त्यांनी स्वतःच, त्यांना काही विस्तवाची गरज आहे, ते स्वतः चिलम पेटवतील, ते साक्षात्कारी खरंच साक्षात्कारी असतील तर मग त्यांना ते स्वतः स्वकर्तृत्वाने विस्तव निर्माण करतील. बिचारे पोरं सर्व महाराजांकडे परत आली आणि महाराजांना सर्व हकीकत सांगितली. महाराज काहीच बोलले नाही आणि बंकटलालांना म्हटले की धर काठी ही माझ्या चिलमीवर. तर बंकटलालांनी त्यांचं सर्व ऐकलं आणि त्यांच्या आदेशाचं पालन केलं. त्यांना त्या विस्तवाला म्हणजे त्या काडीला विस्तवाचा अंशसुद्धा नव्हता. तर बघा महाराजांच्या शक्तीचा प्रभाव कसा झाला की चिलम काहीच म्हणजे विस्तव नसतानाही आपोआप पेटली. काडी तशीच राहिली तरी चिलीम ती पेटली. इकडे सोनाराच्या घरी काय झाले, विदर्भात चिंचवणे करण्याचा खूप मान आहे. अक्षय तृतीयेला चिंचवणे करण्याची परंपरा आहे. सोनारांनी देखील चिंचवणे केले त्यांच्या घरी. मग जेवणासाठी पंगत बसली तर द्रोणामध्ये चिंचवणे वाढण्यात आले. तर काय झाले, त्या चिंचवण्यामध्ये आळ्या किडे दिसल्या. तर ते सर्व बघून पंक्तीतले जे पंक्तीत बसलेले होते माणसं ते सर्व तसेच उठले. त्यांना किळस वाटली त्याची. तर मग ते लक्षात येताच ते लगेच बंकटलालांच्या घरी आले. बंकटलालांच्या घरीच महाराज राहत होते ना, त्यामुळे ते बंकटलालांच्या घरी आले. बंकटलालांना सगळी हकीकत सांगितली. बंकटलाल म्हणाले की चिंचवणीमध्येच जे काही चिंचोके असतील त्याच्यातच आळ्या वगैरे झाल्या असतील, ते खराब झाले असेल, तुम्ही एकदा चिंचोके चेक करून म्हणजे नीट बघा, त्याच्यातच आळ्या असतील. तर जानकीराम सोनार म्हटले, नाही नाही, असं होऊ शकत नाही, मी ते चिंच नवीन आहेत आणि चिंचोके देखील चांगले होते, मी स्वतः चिंच फोडले आहे, तुम्ही जाऊन बघा, अजूनही चिंचोके तसेच पडलेले आहेत. तर त्यांनी म्हटलं, सोनारांनी बंकटलालांना विनंती केली की चला मला महाराजांकडे घेऊन, माझी चूक झाली, मला माफी मागायची आहे महाराजांचे पाय पकडून. तर ते महाराजांकडे गेले आणि म्हणजे भीत भीतच महाराजांकडे गेले, कारण एवढं बोलल्यावर त्यांची काही हिंमत होत नव्हती महाराजांकडे जायची. तर ते महाराजांकडे गेले भीत भीत, त्यांची क्षमा मागितली, मला क्षमा करा, माझी चूक झाली, मी आता काहीच बोलणार नाही, माझा अंत पाहू नका. अशी वेगवेगळी अनुभूती आली. तर लोकांना त्यांचा प्रभाव कळतो की हे कोणी साधारण पुरुष नाही हे समजून येते लोकांना. त्यामुळे असा या चौथ्या अध्यायामध्ये सांगितला आहे थोडासा प्रकार जो मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर मग सकाळी घाई गडबडीमध्ये मी नैवेद्य करायचंच राहिलं होतं, कारण सकाळी जरा साफसफाई केल्यामुळं जरा नैवेद्य राहिलंच होतं करायचं, त्यामुळे संध्याकाळी नैवेद्य दाखवू असं म्हटलं आणि आरती देखील संध्याकाळीच करू असा विचार होता. त्यानंतर मग संध्याकाळी आरती केली आणि नैवेद्याची तयारी केली. स्वयंपाकाची आज माझ्या मम्मीनी छान असे कढीगोळे केले होते. हा पण एक विदर्भातलाच प्रकार आहे कढीगोळे. जसे भजी वगैरे टाकून आपण कढी पकोडे करतो तसेच हा एक प्रकार आहे. तर छान माझ्या मम्मीनी हिरवी मिरचीचे असतात हे हरभऱ्याच्या डाळे भिजायला घालून मग ती वाटून त्याचे गोळे तयार करतात हिरवी मिरची वगैरे टाकून, आणि नंतर मग ते कढीमध्ये सोडतात. अशी हे कढी गोळे असतात आणि ते मग तेच महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवू असा विचार केला. त्यानंतर मग भाकरी वगैरे पण केला छान अशी बाजरीची. तर अशी बाजरीची भाकरी, भात, भेंडीची भाजी असं महाराजांना मस्त असं ताट वाढलं आणि महाराजांना नैवेद्य दाखवला. तर असा गेला माझा चौथा गुरुवार. जय गजानन माऊली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा.